मनीष आवाज येतो का माझा? ऑनलाईन आवाज गेला नव्हता, त्यामुळे डबल सांगतोय, सगळ्यांनी नीट डबल ऐका. टाईप किती आहे? चौथा. ह्याच्या अगोदर आपलं किती टाईप झाली ती?
आधी दोन
तीन टाईप झाली ती. ह्यो चौथा टाईप आहे कॅलेंडरचा, दिनदर्शिकेचा. काय टाईप आहे चौथा? वय काढायचे. काय काढायचे?
वय.
दिनदर्शिकेमधला चौथा प्रकार आहे हा वय काढणे. वय काढत असताना आपल्याला दोन तारखा दिलेल्या असते त्या, एखाद्या माणसाच्या सध्याची जन्माची तारीख आणि त्या दिवशीची तारीख, अशा दोन तारखे दिल्या जाते. त्या त्या दिवसाच्या तारखेला त्या माणसाचं आपल्याला वय काढायचं असतं. त्यासाठी आपल्याला सिक्वेन्स लिहायचा असतो. सगळ्यात पहिला आपण काय देतो? वर्ष, मग महिना आणि दिवस. निहाल हा व्यक्ती आहे आणि त्याचं आजचं वय काढायचे आणि आजची तारीख आहे चोवीस दहा दोन हजार अठरा. त्याच्या जन्माची तारीख आहे अठरा सहा एकोणीसशे नव्याण्णव. त्याचं वय काढताना आपण काय करायचं? सगळ्यात पहिल्यांदा सध्याची म्हणजे आजची तारीख लिहून घ्यायचं आहे, त्याच्यातनं त्याच्या जन्माची तारीख वजा करायची. वजा करत असताना आपण बघितलं चोवीस अठरा गेलं, सहा गेलं राहिलं, दहातनं सहा गेलं, चार राहिलं, एक दोन हजार अठरामधनं एकोणीसशे नव्याण्णव गेलं राहिलं एकोणीस. असं जर बघितलं तर आपल्याला टोटल असं कळतंय की त्याचं आजचं वय एकोणीस वर्ष चार महिने आणि सहा दिवस आहे. शंका काय इथपर्यंत घ्या लिहून. मनीष येतोय का आवाज आता? मनीष जाधव आवाज येतोय का आता? झालंय का? पुढचं एक्झाम्पल घ्या. हीच तारीख आहे, तारीख वेगळी नाही. फक्त आता काय करायचे, सत्तावीस एप्रिल दोन हजार अठरा, सत्तावीस एप्रिल दोन हजार अठरा रोजी त्याचे वय किती? जन्माची तारीख बदललेली नाही, जन्माची तारीख जी आहे तीच आहे, अठरा जून एकोणीसशे नव्याण्णव. आता काय झालेलं आहे, आजची तारीख त्यांनी बदललेली आहे, म्हणजे त्या दिवशीची तारीख आपल्याला त्या दिवशीचं वय काढायचं त्याचं ती तारीख बदललेली आहे. किती वर्ष सांगा? दोन हजार अठरा. हां, महिना किती आहे?
चौथा.
चौथा. आणि दिवस सत्तावीस.
सत्तावीस.
सत्तावीस अठरा गेले,
सत्तावीस.
सत्तावीस अठरा गेले, दिवस भेटला आपल्याला किती? आता नीट ऐका, चार मधून सहा जात नाही आणि आपण जशी वजाबाकी करतो हातच्याची तशी वजाबाकी इथं करायची नाही आपल्याला. आपल्याला बघा, सांगा मला सांगा, चार मधून सहा जात आहे का? नाही जात. मग काय करायचं असतं, इथलं एक वर्ष कमी करायचं. काय करायचं, एक वर्ष एक वर्ष कमी केलं म्हणजे झालं किती, दोन हजार सतरा.
कमी करायचं.
एक वर्ष म्हणजे किती महिना?
बारा.
बारा. मग ती बारा महिने हे इथलं कमी केलं ती इथं लिहायचं, मग अधिक बारा. का नाही कळलं तुम्हाला?
कळलं.
काय केलं कळलं का? इथलं एक वर्ष दोन हजार अठरा दोन हजार सतरा केलं, एक वर्ष कुठं घालवायचं?
कमी केलं.
पलीकडच्या महिन्या याच्यामध्ये, बरोबर आहे ना? मग एक वर्ष म्हणजे किती महिना?
बारा.
बारा महिने. मग बारा महिने चार आणि बारा किती झालं?
सोळा.
सोळा. आता सोळातनं सहा घालवा, आज जात आहे ना?
दहा.
थोडक्यात जेव्हा आपल्याला वजाबाकी होत नाही तेव्हा आपण वर्ष ह्या साईडला फिरवतो, येते लक्षात? मग किती झाली?
दहा.
दहा. आणि दोन हजार सतरामधनं एकोणीसशे नव्याण्णव घालवायचे आपल्याला. एकोणीसशे नव्याण्णव एक दोन हजार आणि पुढचे सतरा वर्ष किती झाले? अठरा. याचा तर निहालचं या दिवशी किती वय आहे? अठरा वर्ष दहा महिने आणि शंका इथपर्यंत गेले.
नऊ दिवस.
चालेल, घ्या पुढची तारीख. ही तारीख तीच राहणार आहे बरं का. फक्त आता काय करतोय मी, आजची तारीख जी बदलतोय, त्याच्या जन्माची तारीख तीच राहणार आहे. निहालचंच आपल्याला वय काढायचे, पण तारीख वेगळी आहे. तारीख बघा, एकवीस ऑक्टोबर दोन हजार अठरा. एकवीस ऑक्टोबर दोन हजार अठरा. एकवीस ऑक्टोबर दोन हजार अठरा. सांगा महिना, वर्ष
दोन हजार अठरा.
दोन हजार अठरा, महिना दहावा, शब्बास, आणि दिवस एकवीस.
दहावा. एकवीस.
वजाबाकी करायची आपल्याला. एकवीसातनं अठरा गेले
एकवीस तीन.
तीन, इथं संपलं. दहातनं सहा गेले.
चार.
वजाबाकी होती तर करायची, जर होत नसती तर प्रॉब्लेम होता, बरोबर आहे ना? पुढं दोन हजार अठरामधनं काय झालं? एकोणीस,
वर्ष चार महिने तीन दिवस.
संपलं. येतं लक्षात? गेले.
ऑनलाईन काही शंका आहे का? झाले. पुढची तारीख घ्या, घ्या पुढची तारीख एकोणतीस मार्च, एकोणतीस मार्च दोन हजार पंधरा, एकोणतीस मार्च दोन हजार पंधरा. बोला तारीख सांगा. वर्ष दोन हजार, महिना
पंधरा. तिसरा.
तिसरा, शब्बास. आणि दिवस एकोणतीस.
एकोणतीस.
एकोणतीसात अठरा गेले,
एकोणतीस. नऊ अक दहा दहा अकरा अकरा अकरा
हां हां किती? अकरा. तीनातनं सहा जातं का?
नाही.
मग काय केलं पाहिजे सांगा बरं आता.
वर्ष.
मग किती काढणार इथं?
बारा.
दोन हजार चौदा, शब्बास. आणि इथं काय किती ॲड करणार? का बारा इथं ॲड केलं? कारण इथला एक महिना कमी केला म्हणून इथं बारा ॲड केलेला आहे. सॉरी, एक वर्ष कमी केल्यामुळे बारा महिने इथं ॲड केलं आपण. बारा आणि तीन पंधरात ना आता सहा घालवायचं सांगा
पंधरा. नऊ नऊ नऊ.
किती? नऊ. दोन हजार चौदामधनं एकोणीसशे नव्याण्णव घालवायची. एक दोन हजार आणि ती पुढची चौदा किती झाली? पंधरा. म्हणजे पंधरा वर्ष नऊ महिने आणि अकरा दिवस. शंका इथपर्यंत घाली झाले.
हो.
पुढची तारीख घ्या. निहालचंच वय काढायचे. जन्मतारीख जन्मतारीख तीच आहे, फक्त आजची तारीख बदललेली आहे. आजची तारीख घ्या, तेरा ऑगस्ट दोन हजार अठरा, तेरा ऑगस्ट दोन हजार अठरा.
बोला. वर्ष दोन हजार अठरा, महिना
आठवा. आठवा.
आठवा, दिवस तेरा.
तेरा.
आता प्रॉब्लेम असा आहे, तेरातनं अठरा जात नाही, मग पलीकडचा आता एक कमी करायचं. काय कमी करणार?
महिना.
वर्ष नाही कमी करणार, काय कमी करणार? महिना किती होईल मग?
सात.
आणि महिना कमी केल्यानंतर इथं किती दिवस वाढवाल?
महिना. एकतीस.
तीस का एकतीस?
एकतीस.
आता हे कशावर ठरतं लक्षात ठेवा. इथं महिना किती आहे त्याच्यावर ठरतं.
आठवा.
इथं तीस ॲड करायचं का एक एकतीस ॲड करायचं का अठ्ठावीस ॲड करायचं का एकोणतीस ॲड करायचं, येतं लक्षात. दुसरा महिना आला आणि इथं दोन हजार अठरा असतं तर एकोणतीस ॲड केलं असतं. दुसरा महिना असता आणि इथं दोन हजार सोळा असतं तर इथं एकोणतीस ॲड केलं असतं. लीप वर्ष कळतं ना तुम्हाला? मग इथं दोन हजार सोळा असतं आणि इथं जरा दुसरा महिना असता तर इथं एकोणतीस ॲड केलं असतं मी. आणि इथं जसं दुसरा महिना असता आणि दोन हजार अठरा असतं तर इथं अठ्ठावीस ॲड केलं असतं मी. येतं लक्षात. मग किती ॲड करायचं ही इथल्या महिन्यावर आणि वर्षावर अवलंबून आहे. आता हे कितवा महिना आहे?
सातवा.
आठवा महिना आहे. मग आठव्या महिन्यात किती दिवस असते ती? मग तोच महिना आपण कट केला, याचा अर्थ इथे ॲड करता किती लागणार मला? एकतीस ॲड करायला लागणार. मग इथं महिना किती झालं? सात. मला सांगा तेरा आणि एकतीस किती?
चोवीस.
चव्वेचाळीस. आता चव्वेचाळीस मधून अठरा घालवायचे, येते का? तेरा मधून अठरा नाही घालवायचं, चव्वेचाळीस मधून अठरा घालवायचे. सांगा चव्वेचाळीस मधून अठरा गेले किती राहिले? किती राहिले? चव्वेचाळीस मधून दहा गेले चौतीस, चौतीसातनं आठ गेले किती? अरे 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 सव्वीस. किती?
सव्वीस.
सव्वीस. सातातनं सहा गेले एक, आणि दोन एकोणीसशे नव्याण्णव मधनं दोन हजार अठरा घालवायचे. एकोणीसशे नव्याण्णव आणि एक आणि पुढचा अठरा एकोणीस, किती?
वर्ष एकोणीस महिना एक दिवस
एकोणीस वर्ष एक महिना आणि सव्वीस दिवस. शंका इथपर्यंत गेले.
सर आता
अरे आठातनं सहा जाते पण तेरातनं अठरा कुठं जाते, म्हणून ते आपण केलेलं आहे. झाले. आता आपल्याला माणूस बदलायचे. मागाशी कोण होता? आता आपल्याला काढायचे निकिताचं वय. लिहा. निकिताचा निकिताचा जन्म निकिताचा जन्म तेवीस मे एकोणीसशे पंच्याण्णवला झाला.
तेवीस मे
तेवीस मे एकोणीसशे पंच्याण्णवला झाला.
पंच्याण्णवला झाला.
तेवीस मे एकोणीसशे पंच्याण्णवला झाला.
तर दहा एप्रिल दोन हजार सतरा रोजी
दहा एप्रिल
दोन हजार सतरा रोजी तिचे वय किती? सांगा, वर्ष सांगा.
वर्ष दहा की
कधी सांगणार तुम्ही? जन्माचा सांगणार का आत्ताच? हां शब्बास, आत्ताच सांगणार. सांगा आत्ताच.
दहा सतरा.
दोन हजार सतरा महिना चौथा दिवस दहा.
दहा.
जन्माचा दिवस म वर्ष, जन्माचं वर्ष
एकोणीसशे पंच्याण्णव.
एकोणीसशे पंच्याण्णव, शब्बास. महिना पाचवा आणि दिवस तेवीस.
पाचवा. पाचवा. तेवीस.
आता प्रॉब्लेम असा आहे, दहामधून तेवीस जात, मग काय केलं, इथला एक महिना कमी केला म्हणजे इथं झालं तीन, आणि चौथा महिना कमी केला मग इथं किती ॲड करणार?
नाही. तीस. तीस.
तीस का एकतीस?
तीस.
तीस का एकतीस? बघा
तीस.
किती, तीस ॲड करणार.
तीस.
चौथा महिना एप्रिल आहे, तीस ॲड होणार. किती होणार ही?
चाळीस.
मग चाळीसमधनं तेवीस घालवायचे. बोला, चाळीसात वीस गेलं, वीस राहिलं, वीसात तीन गेलं, सतरा राहिलं. झालं का? आता इथनं किती किती घालवायचे?
तीन पाच.
चारचा विषय संपला आता आपला. तीनातनं पाच घालवायचे आणि तीनातनं पाच जात. त्यामुळे अजून एकदा आपल्याला कार्यक्रम करावा लागणार आहे की दोन हजार सतरामधनं दोन हजार सोळा करावं लागणार आहे.
नाही.
एक वर्ष कमी करावं लागणार आहे. जी एक वर्ष कमी केलं ती इथं ॲड करणार आहे, बारा महिने ॲड करावं लागणार तिथं.
पंधरा.
हे झालं. मग आता हे पंधरातनं पाच घालवायचं, किती? दहा. आणि दोन हजार सोळा आणि एकोणीसशे पंच्याण्णव, ती पाच दोन हजार आणि ही सोळा, पाच आणि सोळा एकवीस. बरं आहे का? बरोबर आहे का? एकवीस वर्ष दहा महिने आणि सतरा दिवस हे उत्तर येतंय. येतं लक्षात? जेवढ्या प्रकारामधलं जेवढं प्रश्न होतं तेवढं सगळं घेतलेलं आहे ते. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला डी पी पी पाठवलेली आहे ग्रुपवर, ते डी पी पी चेक करायची. टोटल दहा प्रश्न आहेत, ती दहाच्या दहा प्रश्न सोडवायचं. शंका इथपर्यंत कोणाला काय? ऑनलाईन कोणाला काय शंका आहे का? ऑनलाईन कोणाला काय शंका आहे का?